आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
नेरूळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याच्या अनावरणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे आणि तब्बल सत्तर महाराष्ट्र सैनिकांवर सरकारच्या दडपशाहीखाली खोटा गुन्हा नोंदवण्यात आल्याची मनसेकडून गंभीर आरोप केला जात आहे. चार महिन्यांपासून अनावरणाविना पडून असलेला शिवछत्रपतींचा पुतळा घाणेरड्या कपड्याने झाकून ठेवण्याचा अवमान प्रशासनाने केला आणि या विरोधात मनसेने आवाज उठवत पुतळा लोकदर्शनासाठी खुला केला. मात्र छत्रपतींचा अपमान रोखणाऱ्या कार्यकर्त्यांवरच गुन्हा दाखल करून शासनाने लोकशाहीला काळा दिवस दाखवला असल्याची टीका केली जात आहे. मनसे नेते म्हणतात, गुन्हा दाखल करायचा असेल तर छत्रपतींचा अवमान करणाऱ्यांवर करा, पण या अन्यायास आम्ही झुकणार नाहीत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत हा गुन्हा तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा मनसे रस्त्यावर उतरून प्रखर आंदोलन छेडेल आणि उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीस सरकार जबाबदार असेल, असा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे. शहरातील नागरी समस्या सोडवा, संभाजी ब्रिगेडचे आयुक्तांना निवेदन. धुळे शहरातील मोकाट गुरांचा प्रश्न, भटक्या कुत्र्यांची समस्या आणि मूलभूत गरजांची वानवा याबाबत नवनियुक्त आयुक्त नितीन कापडणीस यांची संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. आयुक्त नितीन कापडणीस यांनी शहरातील समस्या सोडविण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला दिले आहे. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त नितीन कापडणीस यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी शहरातील रस्ते, तुंबलेल्या गटारी, वाहतूक व्यवस्था, पाणीपुरवठा, मोकाट जनावरे, भटकी कुत्रे यांसह विविध महत्त्वपूर्ण विषय मांडले. शहरातील सिग्नल यंत्रणा बंद पडल्याने अपघातांचे प्रमाण वाढले असून ते तातडीने सुरू करावे, अशी मागणीही यावेळी पदाधिकाऱ्यांनी केली. आयुक्त नितीन कापडणीस यांनी संभाजी ब्रिगेडच्या विविध मागण्यांवर लवकरच अंमलबजावणी केली जाईल, असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. याप्रसंगी हेमंत भडक, महेश पाटील, भूषण बागुल, दिनकर जाधव, नितीन पाटील, कैलास देसले, धनंजय गाळणकर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये सायबर जागरूकता सत्र. धुळे शहरातील डॉक्टर प्रवीण जोशी यांच्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये नुकताच सायबर गुन्हेगारी जनजागृती कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी देशभरातून आलेल्या डॉक्टरांना सायबर सुरक्षेचे धडे दिले. सायबर गुन्ह्यांविषयी जागरूक राहण्याचे महत्त्व ॲडव्होकेट भंडारी यांनी नागरिकांच्या इंटरनेटच्या सुरक्षित वापराबाबतही मार्गदर्शन केले.
यावेळी त्यांना दैनंदिन जीवनात मोबाईल हाताळताना काय काय सुरक्षा केल्या पाहिजेत या संदर्भात माहिती दिली. हल्लीच्या काळात सायबर गुन्हेगार विविध बँकेत बऱ्याच वर्षाअगोदर तुम्ही पॉलिसी सुरू केली होती, परंतु ती अद्याप पावतू बंद असल्यामुळे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसव्या लिंक पाठवून त्यांची आर्थिक फसवणूक करतात. त्याबाबत ॲडव्होकेट भंडारी यांनी नागरिकांना सांगितले व त्यांना भविष्यकाळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे फायदे व तोटे समजावून सांगितले. भंडारी यांनी डिजिटल सुरक्षा, पासवर्ड सुरक्षितता आणि सायबर फसवणुकीपासून बचावाचे उपाय याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर प्रवीण जोशी आणि त्यांची टीम यांनी केले. धुळे तालुक्यातील तरवाडे गावाजवळ पोलिसांनी अवैध गोवंश मांस वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास धुळे तालुका पोलिसांनी संशयित टाटा चारशे सात वाहनाला थांबवून तपासणी केली. तपासादरम्यान वाहनातून तब्बल तीन टन गोवंश मांससह साडेनऊ लाखांचा मुद्देमाल आढळून आला व जप्त केला. या प्रकरणात एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमांतर्गत संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेला मुद्देमाल व वाहन पोलिसांच्या ताब्यात असून या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास धुळे तालुका पोलीस करत आहेत.